पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी, M T S, B T S, Manthan, Shreya किंवा नवोदय स्कॉलरशिपची पूर्वतयारीची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता व दररोजचं लाईव्ह तासिका करू शकता. तर चला विद्यार्थी मित्रांनो, कालच्या तासिकेमध्ये आपण एक अंकी आणि दोन अंकी संख्यांचा अभ्यास केलेला आहे. एक अंकी संख्यांचं वाचन लेखन, त्यामध्ये आपण एक अंकी सर्वात लहान संख्या एक, एक अंकी सर्वात मोठी संख्या नऊ, एक अंकी एकूण संख्या नऊ, दोन अंकी सर्वात लहान संख्या दहा, दोन अंकी सर्वात मोठी संख्या नव्याण्णव, दोन अंकी एकूण संख्या नव्वद हे पण आपण काल अभ्यासलेलं आहे, बरोबर आहे. आज आपल्याला तीन अंकी व चार अंकी, तीन व चार अंकी संख्यांचे वाचन व लेखन, वाचन व लेखन आजच्या तासिकेमध्ये आपल्याला अभ्यासावायचं आहे, बरोबर आहे. तर पहा, आता आपल्याला ही एक पेन्सिल आहे, ही का आहे, एक पेन्सिल आहे, हम्म ही पेन्सिल आहे. मग आपण काय केलं, किंवा ही काडी आहे समजा, एक काडी आहे, ही आईस्क्रीमची काडी आहे समजा ही, हम्म हे काय आहे, एक आहे. मग आपण काय केलं, ह्या अशा दहा काड्यांचा एक बंच केला. हे दहा काड्यांचा एक काय केला आपण, असं बंच केला. हे किती काड्या येतात, दहा, बरोबर आहे. आणि मग किंवा आपल्याला शाळेमध्ये सरांनी दाखवले असेल, शतक माळ जी असते, मणी, माळेतले मणी वेगवेगळ्या कलरचे दहा दहा मणी असतात, असे दहा कलरचे मणी असतात त्याच्यामध्ये, माहिती आहे का तुम्हाला?
मग हे दहा दहा दहाचे हे बंडल, असे दहा बंडल जर एकत्रित केलो तर हे काय होतात? एक शतक. हे शंभर म्हणजे एक शतक, शंभर म्हणजे एक शतक. किंवा आपण काय केलंय, ते मण्याची पाटी असते बघा शाळेमध्ये, ते तुम्हाला सरांनी शिकवले असतील तुमच्या शाळेतल्या. त्या मण्याच्या पाटीवर काय असते माहिती आहे का? ही मण्याची अशी पाटी असते. काय असते? मण्याची अशा पद्धतीची एक पाटी असते. ही एकक, दशक, शतक. आता इथं हे मणी आहे इथं. आता यावरून आपल्याला काय करायचे असते? संख्येचं वाचन करायचं आहे. ही कोणती संख्या आहे? तर पहा कोणती संख्या हे एक एक लक्षात घ्या, काल आपण पाहिले एकक म्हणजे एक, दशक म्हणजे दहा आणि एक शतक, एक एकक एक, एक दशक दहा, एक शतक म्हणजेच शंभर. एक शतक म्हणजे किती? शंभर. मग आता या ठिकाणी आपल्याला एक संख्या दिली. आता हे किती एकक आहेत? एक, दोन, तीन, चार. हे चार एकक म्हणून चार मणी किती आहेत एककच्या ह्याच्यामध्ये? चार मणी आहेत, म्हणून हे चार एकक. आता किती दशक आहेत? दोन आहेत, दोन मणी आहेत दशकच्या ह्याच्यामध्ये दोन. आणि किती शतक आहेत शतकच्या ह्याच्यामध्ये? दोन. मग आता या संख्येचं वाचन कसं करायचं आपल्याला? आता एखादी, जसं काल आपण दोन अंकी संख्येचं वाचन केलं, एक अंकी संख्येचं वाचन केलं, त्या पद्धतीनं आपल्याला तीन अंकी संख्येचं वाचन आणि लेखन करायचंय. काय करायचंय? तीन अंकी संख्येचं वाचन आणि लेखन करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला एक संख्या तयार झाली आहे, ही दोन दोन चार. आता या संख्येचं वाचन करायचंय. संख्येचं वाचन करत असताना डावीकडून उजवीकडे करावे. का हे उजवी बाजू, ही डावी बाजू, डावीकडून उजवीकडे करावे.
आता ह्या उजवीकडून डावीकडे जाताना दहाच्या पटीनं वाढतात संख्या. हे उजवीकडे एकक दशक शतक, एक दहा एककचे एक दशक होतो, दहा दशकचा एक शतक होतो, दहा शतकचा एक हजार होतो. पुढे आपल्याला ते पाहायचं आहे. मग आता या ठिकाणी आपण जर संख्या वाचायची असेल, आता तीन अंकी संख्येचे वाचन करत असताना सर्वप्रथम काय करायचं? तीन अंकी संख्येचे वाचन करताना प्रथम शतक स्थानी असणारा अंक, प्रथम शतक स्थानी असणाऱ्या अंकाचे वाचन त्यापुढे शे लावून करावे. शे त्यापुढे काय करायचं? शे लावून करतात. तुम्ही पहा, लक्षात ठेवा, फक्त लिहून घ्यायला काही करू नका. त्यापुढे शे लावून करतात आणि दशक व एकक स्थानच्या अंकांनी तयार होणारी संख्या एकत्रित वाचायचं. पहा काय दिलंय, लक्ष द्या इकडं, फक्त फक्त लक्ष द्या. काय म्हणतंय? संख्येचे वाचन डावीकडून उजवीकडे, म्हणजे इकडून करायचं डावीकडून, डावीकडून ही तीन अंकी संख्या आहे, दोन दोन चार, तीन अंक आहेत म्हणून तीन अंकी, जेवढे अंक आहेत तेवढी संख्या समजायची. जेवढे तीन अंक असले की तीन अंकी, चार अंक असले की चार अंकी. मग आता ही तीन अंकी संख्या आहे, काय करा म्हणते, तीन अंकी संख्येचे, हे तीन अंकी संख्येचे वाचन करताना प्रथम शतक स्थानी असणाऱ्या अंकाचे वाचन. शतक स्थानी काय आहे? दोन. आता या दोनच्या पुढं काय लावा म्हणतंय? शे लावा म्हणतंय. दोनच्या पुढं काय लावा म्हणतंय? शे लावा म्हणतंय. मग आता पहा, हे दोन दोन चार या संख्येचं वाचन करताना काय होईल? हे शतक डावीकडून सुरुवातीला जो पहिला अंक आहे तो शतकस्थानी, शतकस्थानचा अंक एकक दशक शतक, शतकस्थानच्या अंकाच्या अंक काय दोन, त्याच्या पुढं शे लावा. आता ह्या दोनच्या पुढं शे लावा म्हणजे काय झालं आहे? दोनशे. आणि त्यानंतर दशक आणि एकक स्थानच्या अंकांनी तयार होणारी संख्या एकत्रित वाचायचं. दशक स्थानी दोन आहे, शतक एकक स्थानी चार आहे. या दोघांपासून तयार झाली काय संख्या आहे? चोवीस. म्हणजे या संख्येचं वाचन काय झालं? दोनशे चोवीस. कळालं का? दोनशे चोवीस अशा पद्धतीने त्याचं वाचन होईल. दळवे, मोरे, शिवकन्या कोळी, सानप, सई गवारे, आगळे, अजित कुमार झोळ, ज्ञानदा जाटे, लांडगे, तुरुकमाने, वाघमोडे योगेश, सॉरी आदिती, सार्थक कोळशे, श्रीदेवी बनसोडे. पहा, आता आपण एक संख्या घेऊ. आता ही संख्या वाचन तीन अंकी, किती अंकी आहे? एक, दोन, तीन, तीन अंकी संख्या किंवा कुठलीही संख्या वाचन करताना डावीकडून उजवीकडे वाचन करावे. आता डावी बाजू कोणती आहे? ही डावी आहे. डावीकडून ही तीन अंकी संख्या आहे. मग या ठिकाणी हे एकक दशक शतक आहे. शतक स्थानी असलेला अंक काय? चार. त्याला चा से प्रत्यय लावा. से लावला काय झालं? चारशे. से प्रत्यय लावला काय झालं? चारशे. आणि दशक आणि एकक स्थान एकक स्थानी असलेल्या अंकाचं एकत्रित वाचन करायचं. दशक स्थानी काय? एक आहे. एकक स्थानी काय? सात आहे. मग एक आणि सात, एक दशक सात एकक म्हणजे काय झालं हे सतरा. तर आपल्याला काय संख्येचं वाचन आणि वाचन काय होईल? चारशे सतरा. आणि लेखन अशा पद्धतीने आपल्याला चारशे सतरा करता येईल. आलं का लक्षात? मोरे, मुकुंद गंभीर, आगळे, खिल्लारे, सानप, व्हेरी गुड, जाटे, चारशे सतरा. छान. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लांडगे. दादांनो आणि दीदींनो समजतंय का? सोरा हुरकुडे, नवीन आहेस तू, इमोजी टाकू नको बाळा. कोळी, अक्षरामध्ये उत्तर द्या, अंकामध्ये देऊ नका. पाटील चारशे सतरा, आगळे, सार्थक योगेश कोळसे, गुराळकर. आलं का लक्षात दादांनो आणि दीदींनो? पुढची संख्या घेऊ आपण. पहा, आता या संख्येचं वाचन करायचे आपल्याला.
या संख्येचं वाचन करायचे. वाचन करत असताना तुम्हाला मी काल सांगितले, ही एकक, दशक, शतक. एकक म्हणजे एक, एक दशक म्हणजे दहा आणि एक शतक म्हणजे शंभर. मग आता वाचन करा, एकक, दशक, शतक. डावीकडून पहिली, डावीकडून वाचन करायचं. पहिला अंक काय? डावीकडून नऊ. तो कोणत्या स्थानावर आहे? शतक स्थानावर आहे. मग त्याला काय करायचं? नऊ आहे, त्याला शे प्रत्यय लावायचं, नऊशे. एकक आणि दशक स्थानी असलेल्या अंकापासून तयार झालेली संख्या कोणती आहे? सव्वीस. मग या दोघांचं एकत्रित वाचन करायचं, नऊशे सव्वीस. उत्तर काय येईल आपलं? नऊशे सव्वीस. नऊशे सव्वीस हे उत्तर येईल. अक्षरामध्ये द्या उत्तर हो. लांडगे सानप. पहा इकडं आपल्याला हा तक्ता पाठ पाहिजे. कोणता? हा एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. हे एकक म्हणजे एक, दहा एककचा एक दशक होतो. एका दशकाचे दहा एकक होतात, एका शतकाचे शंभर एकक होतात, एका हजाराचे एक हजार एकक आणि हे दस हजार. हे श हजार म्हणलं की एकच्या पुढे तीन शून्य, दहा हजार म्हणलं की दहाच्या पुढे तीन शून्य किंवा एकच्या पुढे चार शून्य, दहा हजार. लक्ष म्हणलं की पाच शून्य आलं. आणि एक लाख म्हणल्यावर एक दोन तीन चार पाच शून्य एकच्या पुढं. एक लाख म्हणल्याच्या नंतर एकच्या पुढं पाच शून्य येतात. आलं का लक्षात? आपण इथे एक आता प्रश्न घेऊ आणि त्याचे उत्तर तुम्ही द्या. आता खालील संख्या अक्षरात लिहा.
खालील संख्या अक्षरात लिहा. पहिली संख्या कोणती आहे? ही संख्या आपल्याला काय करायची? अक्षरात लिहायची. ही संख्या काय करायची? अक्षरात लिहायची. आता आपल्याला संख्येचं वाचन करायचंय. काय दिले? पाच सहा चार. आता ही तीन अंकी संख्या आहे, ही एकक, हे दशक आणि हे शतक. किती शतक? पाच शतक. मग हे पाच शतक च्या ठिकाणी जो अंक असेल त्याला शे प्रत्यय लावायचं, शे जोडायचं, पाच से. आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला? दशक आणि एकक स्थानी असलेल्या अंकाला एकत्र एकत्रित वाचन करायचं आहे. पाचशे चौसष्ट, पाचशे सहावर चार किती होतात? चौसष्ट होतात, किंवा आपण त्याला चौसष्ट असं लिहितो, चौसष्ट असं वाचन करतो आणि चौसष्ट असं लिहितो, पाचशे चौसष्ट. आलं का लक्षात? दुसरा प्रश्न घेऊ आपण आपल्यासाठी. का आहे दुसरा प्रश्न? तीन आठ शून्य ही संख्या अक्षरात लिहा. ही संख्या अक्षरात लिहा. चला आता कोण देते उत्तर? उत्तर येणं अपेक्षित आहे तुमच्याकडून. बडे, सानप, दुधाळ, कोळसे, मोतकर, आनंद मोरे, छान, व्हेरी गुड. आरोही दळवे, जटे, शिवकन्या, प्रियंका पाटील, गीते किट्टू, खिल्लारे, जुग जुगदर, चौगुले, सानप. तर पहा, हे शून्य एकक आहे, आठ दशक आहे, तीन शतक आहे, तीन काय शतक आहे. मग किती शतक? हे तीन. मग त्याला शे प्रत्यय लावायचं, शे तीन से. हे एकक आणि दशक स्थानच्या अंकापासून तयार होणारी जी संख्या आहे त्याला एकत्रित वाचायचं, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी अशा पद्धतीने त्याचं वाचन होईल. आलं का लक्षात? चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान. झोळ क्लास टीचर काय नाव टाकत चला. पिंगळे, कोळसे, वागज, केंजले, बोळंगे, भराटे, येडले, सपकाळ, पवार, ढाळे, वागज. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? ही संख्या अक्षरात लिहा. या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे, ती संख्या आपल्याला काय करायची? अक्षरात लिहायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय म्हणतंय, डावीकडून वाचन वाचन करायचं किंवा सर्वप्रथम काय करायचं, ही संख्या एकक दशक शतक, ही एकक काय नऊ, दशक काय आहे दोन, शतक काय आहे नऊ. मग आता ही संख्या वाचन करत असताना शतक स्थानचा जो अंक आहे त्या अंकाच्या पुढं शे प्रत्यय लावायचं. काय श इथं शतकस्थानी अंक नऊ, त्याच्या पुढं शे लावा, हे नऊशे. आणि एकक आणि दशक स्थानच्या अंकापासून तयार होणारी संख्या एकत्रित तिचं वाचन करायचं. एकत्रित काय करायचं, तिचं वाचन करायचं. आता एकत्रित वाचन का होईल, दोनशे दोन सॉरी नऊशे एकोणतीस एकोणतीस नऊशे एकोणतीस या पद्धतीने त्याचं वाचन होईल. चला, बऱ्याच जणांनी योग्य उत्तर दिले. नऊशे कोण कोण दिले? मोतकर, गंभीर, खिल्लारे, गीते, पुढारी, पिंगळे, पाटील, सपकाळ, बडे, जुगदर, येडले, गंभीर. आलं का लक्षात? अशा पद्धतीने या संख्येचं आपल्याला वाचन करायचं. आता याप्रमाणेच आपण काय करू, चार अंकी संख्या घेऊ. चार अंकी संख्या घेऊ. आता या चार अंकी संख्येचं वाचन करत असताना काय करायचं? चार अंकी संख्येचं वाचन करत असताना काय करायचं? हे एकक, दशक, शतक आणि हे हजार. पहिला जो अंक आहे त्याला हजार प्रत्यय लावायचं. पहिला अंक काय? चार, मग हे हजार. त्याच्यानंतर शतक स्थानी काय? पाच आहे, मग पाच, त्याला प्रत्यय काय लावायचं? शे, पाचशे, चार हजार पाचशे. त्यानंतर एकक आणि द दशक स्थानच्या अंकापासून तयार होणारी संख्या एकत्रित वाचन करायची. मग काय, एकक आणि दशक स्थानच्या अंकापासून तयार होणारी एकत्रित संख्या कोणती आहे? सहा वर सात किती होतात? सदुसष्ट. सदुसष्ट. काय आलं? चार हजार पाचशे सदुसष्ट. अशा प्रकारे त्या संख्येचं आपल्याला वाचन आणि लेखन करता येईल. पुढचा प्रश्न घेऊ आपण. नऊ सात एक शून्य या संख्येचं वाचन करायचं आपल्याला. आता हे किती अंकी आहे? एक, दोन, तीन, चार अंकी आहे. चार अंकी संख्या असेल तर पहिला जो अंक आहे त्याला हजार प्रत्यय लावा. हे नऊ हजार.
त्यानंतर त्याच्या पुढचा जो अंक आहे तो शतक स्थानचा अंक आहे, त्याला से प्रत्यय लावा. सॉरी नऊ हजार नाही हो, इथं हजार स्थानी दोन हजार आहे की नाही, दुसरं उदाहरण आहे नऊ हजार. चला हे नऊ सात शून्य पाच असं घ्या, नऊ हजार नऊ हजार. शतकस्थानी काय सात, त्याला से प्रत्यय लावा सात से. दशकस्थानी काहीच नाही, शून्य आहे. दशक आणि एकक स्थानांचा अंकापासून तयार होणारी संख्या वाचन करा, काय तयार होते शून्य पाच, मग हे पाच, नऊ हजार सातशे पाच हे उत्तर येतं. काय येतं उत्तर? नऊ हजार सातशे पाच. आलं का लक्षात? पुढे जाऊ आपण, पुढची संख्या घेऊ आपण. आठ शून्य शून्य सात या संख्येचं वाचन करायचे. किती अंकी संख्या आहे ही? ही संख्या आहे चार अंकी, एक दोन तीन चार अंकी आहे. मग डावीकडून पहिला अंक काय? आठ. मग आठ हजार. शतकस्थानी काय आहे का? नाही. दशकस्थानी काय आहे का? नाही. एकक स्थानी काय? सात आहे. मग आठ हजार सात असं या संख्येचं वाचन करता येईल. आलं कळालं? आठ हजार सात. खिल्लारे, पाटील, बनपूरकर, कुकर, वागज, दुधाळ. आलं का लक्षात? चला मी तुम्हाला काही संख्या देतो, ते तुम्ही होमवर्क करा आणि त्याचे फोटो मला पाठवा. चला हे पाच उदाहरणं दिलेले आहेत, हे तुम्ही सोडवायचे आणि त्याचे फोटो काढून मला वैयक्तिकला टाकायचे. व्हॉट्सअपवर, ग्रुपवर टाकता येणार नाही तुम्हाला, वैयक्तिकला टाका पाठवायचे.
चला या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe. चला या ठिकाणी थांबू आपण, वेळ झालेली आहे. परत उद्या यावरती आपल्याला सराव घ्यायचा आहे. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.